नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 10, 11, 12 जून 2025 या तारखेचा. तर या वेळेत वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मान्सून पावसाचा जोर काही भागात तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वाऱ्यासह वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. अरबी समुद्राकडून येणारे दमट वारे आणि हे वारे हवेतील आर्द्रता वाढवतात, त्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे आणि हे वारे कोकण, गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्र या भागावर आदळत असून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. दक्षिण मोसमी वारे आणि मान्सून हा ऑलरेडी केरळच्या भागामध्ये पोचला आहे आणि आता तो मान्सून दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे सरकत आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा अंदाज 10, 11 आणि 12 जून 2025 कोकण, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. तर काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार हवामान खात्याने असे सांगितले आहे की आता शेतकऱ्यांनी बी बियाण्याची तयारी करावी, पण मुख्य मान्सून हा अजून आलेला नाही, तर थोडा वेळ थांबावा लागेल. अर्थात 5 ते 6 दिवस सारखा पाऊस कोसळला तरच पेरणी योग्य पाऊस समजायचा आणि त्यावेळेसच पेरणी करायची असे हवामान खात्याने सांगितले आहे. तर आता पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर वाढला असून केरळ, कर्नाटकच्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील, मात्र आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यामध्ये मात्र जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे.
तर भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, हैदराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वरलाही जोरदार स्वरूपात राहील. कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, रायपूर इकडे हलका मध्यम पाऊस आणि ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात कोकण विभागाकडे हलका मध्यम राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि वारे बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सांगली जिल्ह्याकडे या पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये सांगली, मालगाव, तासगाव, आष्टा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरळ, सल्लगा, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकांगीलाही मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर, जत, कानामाडी, अडाली, तेलसंग, अतनी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. किनी, कोडाली, जितवील हलका मध्यम राहील. परुळा, संगरूळ या भागातही हलका मध्यम राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, कागल, इस्पुर्ली, सल्लगा मध्यम स्वरूपात असून इस्पुर्ली, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी, राधानगरी मध्यम स्वरूपात तर काही भागात हलका मध्यम राहील. अजरा, नेसरी, अड्डाला या भागात हलका पाऊस राहील. कडेगाव, पटेगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अंबोली, चांदगड, रामगड, कर्नाटक राज्याचा परिसर, भाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे मध्यम स्वरूपात राहील. पारसेम, अल्डोना, बेडशी, बिचेलियम, पणजी, वास्कोदगामा मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तिक्सा, अलगोटे, पडला, साईगाव, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, राधानगरी, पोंडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कणकवली, दिगळा, वायगडी, पुईप कासल, मालवण, महापण, कुडल, सावंतवाडी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलका पाऊस राहील. लांजा, बेलकर, राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, वसोटपोट, चाकदक जोरदार स्वरूपात राहील. हेदवी मार्ग, तांबे आणि पाचपंढरी, कलसीत, मंदनगर या भागात हलका पाऊस राहील. घोगरी, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाई, खंडाळा, बोरशिरोळ हलक्या स्वरूपात राहील. तसेच लाटे, फलटण आणि नांदल या भागात हलक्या स्वरूपात राहील. देवरा, मोलदिक्सल, सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, औंध, पुसेवली, निंदाल, वडूजलाई हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जसे गेरडी, सांगोळे, चिनगे, आटपाडी, दिघाची जोरदार पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, पिलवीला मध्यम स्वरूपात राहील. बराट, शिंगणापूरला मध्यम हलका राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूरलाही हलका मध्यम बघायला मिळणार आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कुरुळ, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे जोरदार स्वरूपात राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाळा या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वडोला तांदवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, वार्षिला हलका बघायला मिळणार आहे. अरणगाव, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, वांगी, भिगवण, केटूर, भिगवण रोड, बारामती, लसुंबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. खोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. पारणे, सुपे, अहिल्यानगर, भालवानी हलका मध्यम राहील आणि तसेच कुडगाव, बगूर, पातर्डी, जांभळी, अमरापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसंच धनगरवाडी, शिरळ, वांबोरी, राहुरी इकडे हलका राहील आणि घोडेगाव, माका, भक्तापूर, दहीगावने, बनास नेवासा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पावसाचा अंदाज हा आले आणि टाकळीढोकेश्वर हलक्या स्वरूपात राहील आणि पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. खेड, चाकण ढगाळ स्थिती राहील. पाबल, मलठण इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे आणि भांबर्डे, नार्वे, बोरी, मठ इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुणे, वाघोली, शिक्रापूर, सासवड, जेजुरी या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. कोकण विभागाकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. शिरवळ, खोपोलीला हलका मध्यम राहील. कसमत आणि कर्जत, कुसर, पेठ, नरेल, आंबेगाव, शिवाले, वै, शाकरे, सम्राट गुंडा या भागात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, भिवंडी, मीरा भाईंदर, पालघरचा बहुतांश परिसर ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि तसेच अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव आसपासचा परिसर, अश्वी, लोणी इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. विरामगाव, फुलंब्री, एलगुपा, देवगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमापूर, बारीगावरी, ईश्वरनगर, कातूर पातूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेवर, छोटा तानवाडी, पानवाडी हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि देऊळगाव राजा ढगाळ स्थिती राहील. दाबडी आणि हंसाबादलाही हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे वैरभंग, पाणी, वार्षिला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली आणि तसेच कळंब, मासा, तारखेटबम हलक्या सरींचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस. खिंतोट, औसा, लातूर, रेणापूर, बोकडा आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बीड जिल्ह्याचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. लातूर रोड, श्रंतपाल, उदगीर, मोरकी, हणेगाव, जकाल, औराद शहाजानी, हलसी, बालकी ते मध्यम स्वरूपात राहील आणि जळकोट, मुखेडला हलक्या सरींचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गंगाखेड, पालमला हलका मध्यम राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहून पावसाची शक्यताही बसमत पूर्ण या भागात असून पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस राहील. तसेच उमरखेड, आटगाव आणि इनापूर, महागाव, मावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, इनापूरला हलक्या स्वरूपात राहील. हिंगोलीला बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ आणि तसेच महागाव, माहूर, पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलक्या सरींचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बर्लापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासीवाडा, सुंदरा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनूर, मुरमगावला हलक्या स्वरूपात राहील. तसे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.